नमस्कार, मी विलास पाटील. आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा तसंच वेगवेगळ्या क्षेत्रातील घोटाळ्यांसंदर्भात आणि वास्तवातील परिस्थितीसंदर्भात माहिती देण्यासाठी चॅनल सुरू केलेला आहे. शिक्षक भरतीतील बिंदू नामावली घोटाळा या विषयासंदर्भात जनजागृती करण्यासाठी व्हिडिओ तयार करत आहोत. आता पवित्र पोर्टलमार्फत ज्या काही शिक्षक भरती होणार आहेत त्यात बिंदू नामावली घोटाळा कसा झालेला आहे आणि काही विशिष्ट प्रवर्गांच्या जागा कशा पळवण्यात आलेल्या आहेत, आरक्षण असूनही त्यांना कसं ओपनमध्ये गृहीत धरलं जातं आणि ओपनमध्येच कॉम्पिटिशन करावं लागतं, या संदर्भात आपण माहिती देणार आहोत. आपले आतापर्यंत तीन चार व्हिडिओ झाले आहेत, ते तुम्ही बघितले असतील. जर बघितले नसतील तर खाली याच व्हिडिओच्या खाली तुम्ही जाऊ शकता, तिथं क्लिक करून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसल्यानंतर येणाऱ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते दाबा. तुम्हाला काही मत व्यक्त करायचं असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. आजचा विषय आहे आपल्या सांगली जिल्ह्यातील कन्नड माध्यमाच्या शाळांमध्ये किती जागा आहेत. आपल्याला माहिती आहे शिक्षक भरतीसाठी वेगवेगळ्या माध्यमाच्या शाळा असतात. सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद मराठी शाळेसंदर्भात आपण जाहिरातीमध्ये कोणत्या प्रवर्गावर अन्याय झालेला आहे, बिंदू नामावली घोटाळ्यामुळे कुठल्या प्रवर्गाला जागा नाहीत, या संदर्भात एक व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. आता कन्नड माध्यमाच्या ज्या शाळा आहेत फक्त सांगली जिल्ह्यामध्ये, तर त्याच्यामध्ये ज्या शिक्षक भरतीची जाहिरात पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यात आलेली आहे त्यामध्ये एकूण बासष्ट जागा आहेत. या बासष्ट जागां बासष्ट जागांपैकी कोणत्या प्रवर्गाला किती आहेत ते आपण बघणार आहोत. तर यामध्ये अनुसूचित जमातीसाठी एकोणीस जागा आहेत, वी भजबला चार जागा आहेत, भज क शून्य जागा, भज ड सहा जागा, इतर मागासवर्गीय यांना बारा जागा, विशेष मागास प्रवर्गाला दोन जागा, ई डब्ल्यू एसला सहा जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी तेरा जागा आहेत. अशा एकूण बासष्ट जागांचं विभाजन या प्रवर्गांमध्ये झालेले आहे. त्यापैकी विमुक्त जाती अ आणि भटक्या जमाती क या प्रवर्गांना जागाच नाहीत. आता आपण बघतोय सर्व जिल्हा परिषदांच्या खाजगी संस्थांच्या ज्या जाहिराती येत आहेत त्याच्यामध्ये भटक्या जमातींना जागाच नाहीत. भटक्या जमातींच्या सर्व जागा चोरण्यात आलेल्या आहेत बिंदू नामावली घोटाळा करून आणि अधिकारी लोक दाद देत नाहीत. तर समाजाने याविषयी जागृत होण्याची गरज आहे. आता या बासष्ट जागांमध्ये कुठल्या विषयासाठी कुठल्या वर्गासाठी कशा जागा आहेत ते आपण बघणार आहोत. तर एक ते पाच जे वर्ग आहेत कन्नड माध्यमामध्ये, त्यात इंग्लिश माध्यम शिकवण्याचे माध्यम जे इंग्लिश आहे त्यासाठी तेरा जागा आहेत आणि कन्नड माध्यमासाठी बावीस जागा आहेत. सहावी ते आठवीसाठी कन्नड माध्यमाच्या गणित विषयासाठी अठरा जागा आहेत, सहावी ते आठवी इंग्लिश विषयासाठी सहा जागा आहेत, हिंदीसाठी एक, कन्नडसाठी दोन जागा आहेत. म्हणजे ज्या प्रवर्गांना जागा आहेत त्याच प्रवर्गांमधून कुठल्या विषयाला किती जागा आहेत याचंही विभाजन झालेलं आहे. आणि ज्या प्रवर्गांना जागाच नाहीत म्हणजे विमुक्त जाती अ आणि भटक्या जमाती क या प्रवर्गांना जागाच नाहीत, तर त्यांच्या ना कन्नड माध्यमात जागा आहे सांगली जिल्ह्यामध्ये, ना मराठी माध्यमात आहेत, ना इंग्लिश माध्यमात आहेत, ना कुठंच आहेत. त्याच्यामुळे या प्रवर्गांना कोणत्याही जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तरी मला भटक्या जमाती क या हा जो प्रवर्ग आहे म्हणजे धनगर समाजाला कोणत्याही जिल्ह्यामध्ये कुठल्याही खाजगी संस्थे जिल्हा परिषदेमध्ये जागाच दिसल्या नाहीत. तर या संदर्भात जनजागृती होणं आवश्यक आहे. आणि सर्वच नोकर भरतीमध्ये बिंदू नामावली घोटाळा करून कसं डावललं गेलं आहे हे जर लोकांना समजून द्यायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. तुमचं जर काही म्हणणं असेल तर खाली कमेंट करू शकता. आंदोलन चालू आहे, त्यामुळे हे जे प्रवर्ग आहेत ज्यांना जागाच नाहीत त्या उमेदवारांनी, समाज बांधवांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर यावं ही विनंती.